सत्संग विहार मार्ग कुळगाव बदलापुरातील श्री श्री ठाकूर अनुकूल चंद्र यांना समर्पित असलेले सत्संग विहार म्हणजे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणचे भाविक व नागरिकांना सुविधा व्हावी यासाठी माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे व माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांच्या प्रयत्नातून सत्संग विहार मार्गाचे काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. या रस्त्यामुळे हजारो भाविकांची सुविधा झाली आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मंजूर केलेल्या निधीतून झालेल्या रस्त्यासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री श्री कपिल पाटील व आमदार श्री किसनजी कथोरे यांचेही सहकार्य लाभले.
आपण ज्या रस्त्यावरती आता आहोत तो आहे सत्संग विहारचा रस्ता. या रस्त्यालाच नाव आम्ही सत्संग विहार मार्ग असं दिलेलं आहे. गेल्या 40 वर्षापासून या ठिकाणी इथे सत्संग विहार भरत असतो आणि अतिशय सुंदर असं ठाकूरजींचं हे मंदिर आहे. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान, या ठिकाणी अनेक सत्संग होत असतात आणि मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्यामुळे या रस्त्याला आम्ही सत्संग विहार मार्ग नाव दिलेलं आहे. आणि हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे आमदार किसन कथोरे, खासदार कपिल पाटील यांच्या मदतीने हा रस्ता, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्याचा